हाय हॅलो नमस्कार, मी काजल,
हाय नमस्कार, मी तू.
तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता सगळं आवरलंच आहे, बॅग भरायला घेतलेली आम्ही. रुद्र खाली बस ना, मला बॅग तर भरू दे पटपट. तर रुद्राचे पण याच्यामध्ये घेतले होते, त्याच्यासाठी दोन तीन टी शर्ट घेतलेत, कारण की त्याच्याकडे नवीन असे टी शर्टच नव्हते. तर आता ह्यांनी ह्यांचं चाललंय की एकच बॅग घे, एकच बॅग घे, पण आता कपडे बघा किती निघतायत जाता जाता. तर हे सगळे आता माझे आहेत, तर बघू आता किती कसे निघतायत तसे. <laughs> इतके कपडे निघतात ना की कळतच नाही. तर साडी तर मी एकच घेतली, ही जी आता घेतलेली ना, कोणता सण होता तो नाही आठवत सुद्धा नाही आता कोणता सण होता, तर तेव्हा घेतलेली आहे ही कालची.
मम्मा,
आणि बाकी मग हे सगळं ते मुलींचे ड्रेस वगैरे आहेत ना तेच मी घेतलेले आहेत, दुसरं काय घेतलेलंच नाहीये.
मम्मा किसका है?
रुद्दूच आहे ते,
हमरा हमरा आता करून बघ कसं दिसतोय.
छान दिसतोय. थांब मला बॅग भरू दे. या बॅगेचं पण असं नाही, ह्याच्यात भरताच येत नाही पटकन काय, मला तर ह्या बॅगचा खूपच राग यायला लागलाय. त्याला म्हणून तो मोठी बॅग घेऊन जाऊया, सरळ सगळं सरसकट असं बसवता येतं. ह्याच्यात नुसतं आडवं तिडवं होतं कपडे आणि जाईपर्यंत सगळी इस्त्री पण निघून जाते. आता ह्या साडीची मी इस्त्री एवढी छान केली आणि जाईपर्यंत ती पूर्ण होऊन जाते.
मम्मा, हे आता करून बघ ना.
अ छान दिसतोय ना रुद्राला टी शर्ट है ना. अर्धी कपडे ठेवलेत, मिठाई याच बॅगमध्ये ठेवावी लागते, कारण मग ते वरच्या बॅगमध्ये ठेवली ना ते आडवे तिवडे तिडवे बॉक्स बसले की मग ते पूर्ण चेंबून जाते.
मम्मा, मम्मा, आजी बाबाला नादायचा.
हा आणि ते फरसाणा वगैरे पण घेतलाय ना तो पण ह्याच्यातच ठेवते.
मम्मा, आजी बाबा, आजी बाबाला नको नाही ते मी झोपलाय.
आजी बाबाला द्यायचं नाही, ठीक आहे.
नाही.
तर फरसाणा पण ठेवून दिला. अजून याच्यामध्ये जागा शिल्लक आहे. तर माझे कॉस्मेटिक्स हे ते कुठे ठेवायचे आता काय, तर आम्ही जास्त नेणार नाही काय, कारण की एवढा जास्त दिवस राहायचा काय बेतच. म्हणजे आमच्या दोघांचे जास्त घेतलेत कपडे, ह्यांचे काय जास्त नाही घेतले, कारण त्यांचं काय माहीत नाही, आम्ही पण आमचं पण माहीत नाही किती दिवस राहणार हे काय फिक्स नाहीये. कारण की हे जर आले ना मग मी नंतर भरपूर दिवस राहील, असं चाललंय. तर आता आमची तर झाली बॅग भरून,
मम्मा, कोणाचे कपडे आहे?
ते दादासाठी घेतलेत
मला दादाच होते का?
हो ना, आणि हे रुद्दूसाठी आहेत.
हे हे पण माझेच होते आहे.
आज घडी घाला तर खराब होऊन जाते तुझी.
दोन्ही हात.
अरे माझ्या एखाद्यात मोबाईल आणा, तर आम्ही फिश द्यायला चाललोय तिकडे माझ्या फ्रेंडच्या घरी. तर याचं म्हणणं आहे की घरीच ठेव.
फुटू राजा.
नाही फुटत, नाही फुटत सोड.
अजून एक माझं म्हणू दे म्हणू दे माझं नाही म्हणते म्हणते.
नाही मरत, नाही मरत, नाही मरत. तर एक मरला काल. काय झालं काय माहित, काल सकाळी मीच खायला टाकलं होतं होता आणि एकच आता आहे. काय माहित, सकाळी मी पाणी चेंज करायला गेली तर एक मरून पडलेला होता. जायच्या दिवशीच आज असं काय तर झालंय. पहिल्यांदाच रुद्र तर मगाशी खूप दु म्हणजे त्याला खूप कसतरीच होत होता है ना बाळा?
हा त्याचं नाटक दुखत होता.
त्याच्या नरड्या दुखत होतं म्हणून तो नाही राहिला का आता.
हा ते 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 का करलं मग ते ते दुखतं मग ते मला
तर खायला जास्त झालं ना तर मासे मरतात आणि खायला जास्त झालं होतं
जास्त लढता दुखलं मग केलं लेट लागला.
हा तर खायला जास्त झालं की ते मरतात. जास्त खायला टाकलं की एक मरून गेला, एकच राहिला. आता ह्याचा काय माहित किती दिवस राहतो. तर हे पूर्ण वापीचं रेल्वे स्टेशन आहे आणि इकडे साईडला ज्या बिल्डिंग्स आहेत तर इकडेच आम्ही एक रूम बघितली होती, पण आम्हाला काही ती आवडली नव्हती. तर चला आता ट्रेन स्टार्ट हो गई. हां हां आलो आम्ही आता स्टेशनवरती, तिकीट वगैरे घेतली. मी तिकीट घेईपर्यंत हे गाडी लावून आले. चला आता ट्रेनची वाट बघायची. चल ऋतू. तर आम्हाला आज ट्रेनमध्ये जागा तर मिळाली होती बसायला, पण इतकं किचकाटात बसलो होतो ना की काहीच मी व्हिडिओ शूट केला नाही. मग रुद्रला माझ्या वॉचमध्येच गेम खेळायला दिलं, कारण आता आमचं इंटरनेट तर काही चालणार नाही, मग कार्टून वगैरे काहीच नाही. शेवटी साडेचारला आम्ही बोरिवली स्टेशनला पोचलो. तर आता आम्ही बोरिवली स्टेशनवरती पोचलोय. तर ना येताना एकतरी ट्रेन मिळतात, ट्रेन तर भरपूर असतात पण जागा नसतो. आम्ही पण एकदम गिचमिडात बसलो होतो, त्यामुळे मी काहीच शूट वगैरे नाही केलं. नशीब बसलो होतो, नाही तर जर वेळ उभाच राहतो. मागच्या वेळी तर इतकी बेकार आणि भांडणं होत राहता मग सारखी, ए म्हणजे हे उभा राहिला तो बसला, हे झालं असं. रुद्र, तुला ट्रेनमध्ये मज्जा आली? रोज दुपारची झोपायची सवय आहे, आज मी नाही झोपली तर तो पण नाही. मला वाटलं होतं ट्रेनमध्ये झोपेल, पण काय झोपलाच नाही. मजा आली ना? लय मज्जा करतो. येताना सगळं ते समुद्राचं पाणी वगैरे एकदम ह्याच्यावरूनच ट्रेन चालते, त्यामुळे मस्त वाटतं, गार गार एकदम. इकडचं वातावरणच थंड आहे, बी पाण्यामुळं ना खूप मस्त थंड ट्रेनमध्येच वाटतं. खूप छान वाटत होतं है ना? पाणी होतं ना? पाणी बघितलंस का तू उभा राहून?
मम्मा, प्लान का ये तो निकल गया, प्लान स्टार्ट भी नहीं हो रही.
आ हा तर आता त्याचे पप्पा गेले तर फ्रेश व्हायला, आम्हाला पण फ्रेश व्हायचं आहे. ट्रॅव्हल्स यायला वेळ असतो अजून, तोपर्यंत फ्रेश वगैरे होऊन घ्यायचं. तर आता ट्रॅव्हल्समध्ये बसेल तेव्हा.
तर इथं आल्या आल्या पहिल्यांदा वडापाव, भजी सगळं काय ते खाऊन घेतलं. दोन दोन ग्लास उसाचा रस प्यायलो, कारण खूपच भूक लागली होती. ट्रेनमध्ये पण गर्दीमध्ये ना काही खाता येत नाही. जर आपण सोबत जरी घेऊन गेलो ना तरी, आणि तिथलं ट्रेनमधलं तर नकोच वाटतं. तर मेट्रो बघा, आम्ही इथं आता बसलो आहे स्टॉपसाठी. इथून आम्हाला ट्रॅव्हल्स लागते. तर ट्रेनमधून उतरल्यानंतर इथून रिक्षाने इथपर्यंत यावं लागतं आणि मग इथं आल्यानंतर इथं ट्रॅव्हल्स भेटतात. तर ट्रॅव्हल्सवाल्यानं सांगितलेलं पाचचा टाईम, पण ट्रॅव्हल्सवाला येणार सहा साडेसहाला हे फिक्स. आणि ऊन इतकं लागतं ना, नशीब सावली मिळाली म्हणजे बरं असतं. मला तर ना प्रवास अजिबात आवडत नाही. मला काही त्रास पण होत नाही तरी मला आवडत नाही. पण रुद्राची लय मज्जा असते, कारण त्याला इतकं एन्जॉय असतो ना, त्याला सारखं बाहेर बघायला भेटतं किंवा त्याला विशेष वाटतं काहीतरी बाहेर वगैरे बघायचं किंवा खायला प्यायला पण सारखं भेटतं. तर बरोबर सव्वा सहा वाजता ट्रॅव्हल्स आली होती आणि मग आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलो. हे तर ट्रॅव्हल्समध्ये पोचल्या पोचल्या लगेच झोपून गेले, कारण प्रवास म्हणलं ना तुम्हाला इतकं म्हणजे आम्हाला तर डोकं दुखतं, ह्यांचं तर इतकं डोकं दुखत असतं प्रवास म्हटलं की आम्हाला काय होत नाही, पण नको वाटतं, एकदम थकायला होतं. तर रस्त्यावरती इतकं छान फ्रेश हवा लागत होती, उभा राहिलेलो स्टॉपला तिथे. पण ट्रॅव्हल्समध्ये बसल्यावर इतकं गरम व्हायला लागलं ना खूपच. ही मुंबईची लोकं ना कशी राहतात ह्या रहदारीत मला तर कळतच नाही.
तो हमको लेट हो रहा है. अरे ड्राइवर तुम क्यों नहीं आए हो? जल्दी से आ जाओ ना प्लीज. खिड़की में पटका कहता, खिड़की में पटका कहता. ड्राइवर ड्राइवर कुछ फास्ट पकाओ, हमें लेट हो रहा है. देखो मेरे गाँव, देखो मेरे गाँव को, देखो मेरे गाँव का फोन भी आ गया.
तर ही बघा मुंबईची संध्याकाळ. तर संध्याकाळी आम्ही लगेचच पटकन जेवलो आणि झोपून गेलो, कारण खूप कंटाळा आला होता. पण या ट्रॅव्हल्समध्ये झोपसुद्धा काय लागत नाही. तर आम्ही सकाळी पावणे पाचच्या आसपास माळशिरसमध्ये पोचलो आहे. तर हे आहे माळशिरस. आणि घरी बरोबर आम्ही पोचलो सव्वा पाचला पोचलो आणि आल्या आल्या लगेचच झोपायला गेलो, कारण खूप कंटाळा आला होता, काहीच दिसत नव्हतं आम्ही आलो त्यावेळेस. आणि आता बघा उठल्यानंतर असं मस्त फ्रेश वाटतं. गावाकडे किती एकदम सकाळचं एकदम छान वाटतं. तर आमच्या घराच्या मागे एक झाड आहे, ह्याची झा सावली आमच्या घरावरती पडते, त्यामुळे एवढं काय तर घरात काहीच वाटत नाही. घरात खूप छान वाटतं, पण घरातनं बाहेर पडलं की खूप ऊन लागतं. तर हे आमचं घर आहे, पाठीमागून आहे आणि हे त्याच्या पाठीमागचं झाड. ही पूर्ण इकडे कुठे काय नाही, सगळं माळच आहे आणि सगळं असंच आहे, नुसतं भसाड असं वाटतंय, कारण की पाऊस नसल्यामुळं सगळं सुकून गेले. तर आमच्या आत्याने आमच्यासाठी लगेचच मटणाचा बेत केला, कोंबडाच कापला आणि मस्त आता आम्ही कोंबडा वगैरे खाणार आहे. आणि संध्याकाळी वाटलंच तर मी जाईन माघारी, म्हणजे माघारी म्हणजे माझ्या आईच्या तिकडे, कारण त्यासाठीच मी आली होती. तर इथं मी करत होती काय काय थोडीफार मदत त्यांना. तर इथं आमच्या गप्पा पण चालल्या होत्या, म्हटलं गप्पा करत करत थोडंफार चाललं होतं.
तर तसं आमचं घर छान आहे, फक्त पत्र्याच असल्यामुळे थोडी गरमी होती, पण एवढी नाही वाटत काही गरमी. कूलर वगैरे लावला की मस्त वाटतं. आणि रुद्र तर त्या लेकरातनीच खेळायला सुरुवात करतो, त्याला इथं सगळी मुलं असल्यामुळं ना लय मस्त मज्जा येते. तर इथं मटण शिजत होतं, मग म्हटलं बाकीचं थोडंफार भांडी वगैरे आवरून घ्यावेत. तर ही खिडकी पण ना इकडच्या साईडला असल्यामुळं सरळ पुढूनच ऊन येतं किचन वगैरे. आणि किचनवाल्यानं अक्षरशः मला कळत नाही, इतकं उंच किचन बनवले ना, खाली काहीतरी ठेवावं लागतं तेव्हा त्याच्यावरती उभा राहून मगच भाकरी कराव्या लागतात, नाही तर येतच नाही. इतकं ते उंच आहे, कुणालाच आमच्या तिघीपैकी कुणालाच हाईट पोचत नाही तिथपर्यंत. इतकं ते किचन काय माहीत कसं काय का असं चढायला असल्यामुळं तसं उंच वाटतंय ते काय माहीत नाही. तर आता इथं मी भांडी वगैरे ठेवते. तर आल्याला सकाळी खरं तर आमच्यात कसं असतं माहीत आहे का, आमची रूम सेपरेट आहे, पण आता त्या रूममध्ये आम्हीच असेल असं नाही, कोणीही जातं कधीही झोपतं असं असतं, फक्त रात्री ती रूम आमची असं. तर मस्त आता इथं मटणाचा रस्सा चालू आहे, जेवण करायचं आणि मग आवरायचं, भांडी वगैरे हे त्या सर्व गोष्टी करून घ्यायच्या.
गाड़ी है.
कुणी दिलं तुला?
अच्छी ना.
आजीने दिलं. मग आता राहा आजीच्या घरी, राहतो राहतो का?
अरे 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 हे वाला चिला.
ह्या वाल्या आजीने दिलं?
हाँ.
राहतच मग आता मी आणि पप्पा जातो घरी माघारी आमच्या, चालतंय. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून सांगा. आमचा प्रवास तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. Bye bye.